तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक, विठ्ठलची एक देखिलिया. पंढरपूरच्या आषाढी वारीसाठी राज्यभरातून लाखो भाविक warkari हे आता अ, वाखरीमध्ये विसावलेले आहेत. आज सकाळी वाखरीमधला मुक्काम संपवून श्री संत ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकोबाराय तसेच सर्व संतांचे पालखी सोहळे आज संध्याकाळी पंढरपूर क्षेत्री दाखल होणार आहेत. अनेक संतांनी आपल्या अभंगामध्ये पंढरपूरचा महिमा वर्णन केला आहे. जगद्गुरु तुकोबाराय एका अभंगात म्हणतात की अवघीच तीर्थे घडली एक वेळा, चंद्रभागा डोळा देखील या, अवघीच पापे गेली दिगंतरी, वैकुंठ पंढरी देखील या, अवघिया संता एक वेळा भेटी, पुंडलिक दृष्टी देखील या, तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक, विठ्ठलची एक देखील या. पंढरपूरचं जे पांडुरंगाचं देवस्थान आहे हे फक्त वारकऱ्यांचेच नव्हे तर वैष्णव संप्रदाय तसेच महाराष्ट्रीयांचेच नव्हे तर कर्नाटक, आंध्र, तमिळनाडू, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश अनेक प्रांतातील अनेक लोकांचे, मराठी भाषिकांचेच नव्हे तर अनेकाविध भाषिकांचे परमात्मा पांडुरंग पंढरीनाथ हे आराध्य दैवत आहे. या पांडुरंगाच्या भेटीसाठी राज्यभरातून लाखो भाविक warkari हे आता पंढरपूर क्षेत्री पोहोचत आहेत. आज आषाढ शुद्ध दशमी आहे. दशमीच्या दिवशी आज सायंकाळी सर्व संतांचे पालखी सोहळे हे पंढरपूर क्षेत्री दाखल होणार आहेत आणि उद्या आषाढी एकादशीला जवळपास पंधरा लाखाहून warkari भाविक हे पंढरपूर क्षेत्री दाखल होणार आहेत. श्री संत ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकोबाराय तसेच पंढरपूरच्या आषाढी वारीचे संपूर्ण अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद. प्रीतम पुरोहितसह ज्ञानेश्वर फड, डिजिटल प्रभात, पंढरपूर.